असं म्हणतात, सारे तीर्थ बार बार और गंगासागर एक बार. दरवर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाखो हिंदू भाविक भक्तांची गर्दी, ज्यांना समुद्राच्या संगमावर नदीत स्नान करण्याची इच्छा असते. तर मकर संक्रांतीचा आणि गंगासागर याचा काय संबंध आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. गंगासागर हे कोलकात्याच्या दक्षिणेस 150 किमी बंगालच्या उपसागराच्या खंडीय सेल्फवरील एक बेट आहे. हे भारताच्या अधिकार क्षेत्रात येते आणि पश्चिम बंगाल सरकारच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली आहे. या बेटाचे एकूण क्षेत्रफळ 300 चौरस किमी आहे. येथेच गंगा नदी महासागराला मिळते. हे बेटच रॉयल बंगाल टायगरचे नैसर्गिक अधिवास आहे. येथे खारफुटीचे दलदल, जलमार्ग आणि लहान नद्या आहेत. या बेटावरच एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. दरवर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाखो हिंदू भाविकांची गर्दी असते, ज्यांना समुद्राच्या संगमावर नदीत स्नान करण्याची इच्छा असते. येथे कपिल मुनीचे प्राचीन मंदिर आश्रमाच्या जागेवर बांधले आहे. कपिल मुनीची मंदिरात पूजा करतात. असे म्हणतात की तुम्ही एकदा गंगासागरात डुबकी मारली की 10 अश्वमेध यज्ञ केल्याने आणि 1000 गायीचे दान केल्यासारखे फळ मिळते. सागर मेळा भरतो. त्याचे चंदनपिढीवन येथे जीर्ण मंदिर आणि बुडबुडीच्या काठावर विशालाक्षीचे मंदिर आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यावेळी ही शुभ तारीख 15 जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. येथे स्नान केल्याने मोक्ष प्राप्त होतो आणि पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. तर गंगासागराचे काय महत्त्व आहे? मकर संक्रांतीच्या पवित्र सणात तीर्थयात्रा आणि गंगासागरात स्नानाला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात गंगासागराचे मोक्षाचे निवासस्थान म्हणूनही वर्णन केले आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाखो भाविक येथे पोहोचतात आणि मोक्षाची कामना करत सागर संगमात पवित्र स्नान करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा यमुनेच्या तीरावर जत्रा भरतात. मकर संक्रांतीच्या दिवशी देशातील प्रसिद्ध गंगासागर मेळा देखील आयोजित केला जातो. येथे मोठ्या संख्येने भाविक पोहोचतात आणि स्नान, जप, तपश्चर्या, दान, तर्पण इत्यादी करतात. गंगासागराला महातीर्थाचा दर्जा आहे.
तर गंगासागरात स्नानाचे काय महत्त्व आहे? मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाखो भाविक गंगासागरात पोहोचतात. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होऊन पुण्य प्राप्त होते. याशिवाय प्रत्येक मकर संक्रांतीला येथे स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते. गंगासागरात स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ अर्पण केले जाते आणि भाविक समुद्राला नारळ आणि पूजेशी संबंधित वस्तू अर्पण करतात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सुख समृद्धी मिळते. गंगा आणि सागर जिथे भेटतात त्या जागेला गंगासागर म्हणतात. तर मकर संक्रांतीला गंगासागर जत्रा का भरते? मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात स्नान करण्याचे पौराणिक महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार माता गंगा जेव्हा भगवान शंकराच्या केसातून बाहेर पडून पृथ्वीवर पोहोचली होती, तेव्हा ती भगीरथाच्या मागे कपिल मुनीच्या आश्रमात गेली आणि महासागरात विलीन झाली. तो दिवस संक्रांतीचा दिवस होता. गंगासागर गंगा मातेच्या पवित्र जलाने सगर राजाच्या 60,000 शापित पुत्रांचे रक्षण झाले. या घटनेच्या स्मरणार्थ तीर्थगंगा सागर हे नाव प्रसिद्ध झाले. दरवर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने गंगासागरात जत्रा भरते. असे मानले जाते की या शुभ दिवशी स्नान केल्यास 100 अश्वमेध यज्ञ करण्याएवढे पुण्य प्राप्त होते. तर येथे येणारे सर्व यात्रेकरू पुन्हा एकदा गंगासागर असं का म्हणतात? तर भारतातील सर्व तीर्थक्षेत्रापैकी गंगासागर हे एक महान तीर्थक्षेत्र मानले जाते. सारे तीर्थ पुन्हा पुन्हा गंगासागर एकदा या म्हणीमागील श्रद्धा ही आहे की जप, तपश्चर्या, तीर्थयात्रा, धार्मिक कार्य इत्यादी केल्याने जे पुण्यफळ मिळते ते केवळ गंगासागराची यात्रा करूनच मिळते. हे धुणे आणि आंघोळ केल्याने प्राप्त होते. पूर्वी गंगासागरात जाणे सर्वांना शक्य नव्हते, कारण आजच्या इतक्या सुविधा तेथे नव्हत्या. त्यामुळे गंगासागरापर्यंत फार कमी लोक पोहोचू शकले. म्हणूनच असे म्हटले जाते की सर्व यात्रेकरू एकदाच गंगासागराला भेट देतात. पूर्वी फक्त जलमार्गानेच पोहोचता येत होते, पण आता आधुनिक वाहतुकीमुळं इथपर्यंत पोहोचणे खूप सोपे झाले आहे. गंगासागर येथे होणारी जत्रा 8 जानेवारीपासून सुरू होऊन 16 जानेवारीपर्यंत चालते. तर गंगासागरबद्दल पौराणिक कथा काय आहे? कथेनुसार कपिल मुनी गंगासागराजवळ आश्रम बांधून तपश्चर्या करत असत. कपिल मुनींनाही भगवान विष्णूचे अंश मानले जाते. कपिल मुनीच्या काळात सगर राजाने अश्वमेध यज्ञ केला आणि इंद्रदेवाने घोडा चोरून कपिल मुनीच्या आश्रमात बांधला.
अश्वमेध यज्ञाचा घोडा चोरीला गेल्यावर राजाने आपल्या 60,000 पुत्रांना शोधण्यासाठी पाठवले. शोध घेत ते सर्वजण कपिल मुनीच्या आश्रमात पोहोचले आणि त्यांनी ऋषीवर चोरीचा आरोप केला. त्यामुळे संतप्त झालेल्या कपिल मुनींनी सगर राजाच्या सर्व 60,000 पुत्रांना जाळून राख केले. सगर राजाने ऋषींना आपल्या मुलासाठी क्षमा मागितली. कपिल मुनी म्हणाले की आता सर्व पुत्रांच्या उद्धाराचा एकच मार्ग उरला आहे. तुम्ही गंगा स्वर्गातून पृथ्वीवर आणा. राजा सगरचा नातू राजकुमार अंशुमन यांनी शपथ घेतली की गंगा माता पृथ्वीवर येईपर्यंत या वंशातील कोणताही राजा शांत बसणार नाही. राजकुमार अंशुमन राजा झाला आणि त्यानंतर राजा भगीरथ झाला. माता गंगा राजा भगीरथाच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन मकर संक्रांतीच्या दिवशी पृथ्वीवर आली आणि कपिल मुनीच्या आश्रमात पोहोचली आणि तेथून निघाली आणि सगर राजाच्या 60,000 पुत्रांना जी जाळून राख केली होती त्या राखेला गंगामातेने वाहून नेले आणि त्या 60 पुत्रांना मोक्ष मिळाला. गंगामाता मकर संक्रांतीच्या दिवशी पृथ्वीवर अवतरली आणि सागराला मिळाली. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागराचे विशेष महत्त्व आहे. तर कोणते तीर्थ हो का ना हो, पण गंगासागर आयुष्यात आल्यावर एकदा तरी हे तीर्थ आवर्जून करावे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.